नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे बळीराजा कॉर्नर यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आता बावीस जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचे वाटप हे सुरू करण्यात येणार आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर बावीस जिल्ह्यांमध्ये दोन हजार एकशे साठ कोटी रुपयांचे या पीक विम्याचे वाटप करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामधील ते बावीस जिल्हे कोणते असतील, तसेच या बावीस जिल्ह्यातील कोणत्या महसूल मंडळांना हा पीक विमा देण्यात येणार आहे, तसेच यातील कोणत्या पिकांना हा पीक विमा असेल, ही सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तरी चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट आपण घेऊन येत असतो. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी पीक विम्याची सर्वात महत्त्वाची अशी अपडेट आहे. मित्रांनो, आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती दोन हजार एकशे साठ कोटी रुपये हे जमा करण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर राज्य सरकारकडून दोन दिवसात हा हप्ता जमा करण्यात येणार असल्याचंही सांगितलं जात आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर शेतकऱ्यांचे खरीप पीक विमा कधी मिळतो याची वाट पाहत आहेत आणि आता सरकारकडून पहिला हप्ता हा बावीस जिल्ह्यातील जवळपास एक हजार नऊशे साठ कोटी रुपयांची विमा भरपाई रक्कम ही रक्कम ही जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर स्थानिक आणि नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थितीची बाबी अंतर्गत मिळणारी नुकसान भरपाई यामध्ये समावेश आहे. मित्रांनो, राज्य सरकार पीक विमा कंपन्यांना सातशे कोटींचा नि निधीचा पहिला हप्ता हा दोन दिवसात देणार आहे. कंपन्यांना विमा हप्ता मिळाल्यानंतर शेतकऱ्यांना भरपाई मिळणे हे सुरू होणार आहे, असंही कृषी खात्यामार्फत हे सांगण्यात आलेलं आहे. मित्रांनो, राज्यातील चोपन्न लाख त्रेचाळीस हजार शेतकऱ्यांना विमा भरपाईची मन रक्कम ही मंजूर करण्यात आली आहे. आणि यामध्ये जर पाहिलं तर राज्य सरकारने विमा कंपन्यांना पहिला हप्ता मिळाल्यानंतर शेतकऱ्यांना विमा भरपाई मिळण्यास सुरुवात होणार आहे आणि सरकारकडून दोन दिवसात हा हप्ता विमा कंपन्यांना जमा करण्यात येणार असंही सांगितले जात आहे. त्यानंतर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर काढणी पश्चात नैसर्गिक भरपाई आणि पीक कापणीच्या अंतिम प्रयोगाच्या आधारे हा हप्ता देण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, पुढील हप्ता हा लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामधील ते बावीस जिल्हे कोणते असतील, म्हणजे या बावीस जिल्ह्यांना या पीक विम्याचे वाटप करण्यात येणार आहे. मित्रांनो, यामध्ये जिल्हे जर पाहिले तर सर्वप्रथम येतो धुळे, त्यानंतर नंदुरबार, पुणे, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा आणि गडचिरोली या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या पीक विम्याचे हा लाभ देण्यात येणार आहे. मित्रांनो, बावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीमुळे एकशे पंचेचाळीस कोटी रुपयांची भरपाई ही मंजूर करण्यात आली आहे आणि त्यापैकी शहाण्णव कोटी रुपये हे शेतकऱ्यांना वाटपही करण्यात आले आहेत. आता उर्वरित ही रक्कम आहे ती लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती ही जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, काही जिल्ह्यांमध्ये या दोन्ही बाबींपैकी एकाच बाबीतून ही भरपाई मंजूर करण्यात आलेली असल्याचंही यामध्ये सांगितले जात आहे. तर मित्रांनो, दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या दुष्काळाने पिकांचे झालेल्या नुकसानीची भरपाई देण्यासाठी राज्य सरकारकडून मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. अनेक महिन्यापासून प्रतीक्षित असलेल्या पीक विमा योजनेला अखेर मंजुरी मिळाली असून याद्वारे दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांना देखील यामध्ये दिलासा देण्यात आलेला आहे. आणि राज्य सरकारकडून या निर्णयावर हजारो शेतकऱ्यांचे कुटुंबांना हा मोठा आर्थिक हा आधार देण्यात येणार आहे. अनेक महिन्यापासून प्रतीक्षित असलेल्या पीक विमा योजनेला अखेर मंजूर मिळाली असून याद्वारे दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांना देखील यामध्ये दिलासा मिळणार आहे. राज्य सरकारच्या या निर्णयामुळे हजारो शेतकऱ्याच्या कुटुंबांना हा मोठा आर्थिक आधार मिळणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर दोन हजार तेवीसमध्ये महाराष्ट्रातील अनेक भागातील अतिशय परिस्थिती ही कठीण होते आणि अपुऱ्या पावसामुळे यामध्ये जर जिल्हे पाहिले तर नाशिक आहे, त्यानंतर अहिल्यानगर, सातारा, सोलापूर, कोल्हापूर आणि जळगाव या जिल्ह्यामध्ये दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण झाली होती आणि याचा परिणाम म्हणून शेतकऱ्यांना पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसानही झाले होते. तर मित्रांनो, अनेक शेतकऱ्यांना संपूर्ण वर्षात उत्पन्न हे मिळाले नव्हते. तर मित्रांनो, जर पाहिलं तर कृषीप्रधान देश असलेल्या भारतात शेतकऱ्यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. परंतु हवामानातील अनिश्चितता आणि नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांना दरवर्षी नवनवीन आव्हानांना सामोरे जावे लागते. दोन हजार तेवीसमध्ये याच अनिश्चिततेमुळे अनेक शेतकऱ्यांना मोठ्या आर्थिक संकटांना सामोरे जावं लागलं होतं. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर या परिस्थितीत गंभीर दखल घेत राज्य सरकारने तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय जाहीर करण्यात आला होता आणि या निर्णयानुसार अद्याप पीक विम्याची रक्कम न मिळालेल्या शेतकऱ्यांना लवकरच मदत ही दिली जाणार आहे आणि सरकारने प्रत्येक जिल्ह्याची पाहणी करून नुकसानीचा अहवाल तयार केला आहे आणि त्यानुसार भरपाईची रक्कम ही लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा देण्यासाठी सरकारने एकूण तीन हजार तीनशे दहा कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आला आहे आणि यामध्ये विमा कंपन्यांकडून एक हजार तीनशे नव्वद कोटी रुपये आणि राज्य सरकारकडून एक हजार नऊशे तीस कोटी रुपये हे दिले जाणार आहेत आणि यापूर्वी सरकारने एक हजार दोनशे पन्नास कोटी रुपये हे वितरित केले आहेत. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर हा पीक विमा हा बीड पॅटर्नद्वारे हा देण्यात येणार आहे. राज्य सरकारने पीक विमा वितरणासाठी नवीन बीड पॅटर्न किंवा कप ऑफ कॅप पॅटर्न नावाची पद्धत अवलंबली आहे. या योजनेद्वारे शेतकऱ्यांना मिळणारा विमा हा एकशे दहा टक्केपर्यंत असेल तर तो विमा कंपन्यांकडून दिला जाईल. मात्र जर पीक विम्याची रक्कम एकशे दहा टक्केपेक्षा जास्त असेल तर अतिरिक्त रक्कम ही राज्य सरकारकडून दिली जाईल. मित्रांनो, या नवीन पद्धतीचा फायदा असा आहे की शेतकऱ्यांना जास्त नुकसान भरपाई मिळणार आहे, तसेच विमा कंपन्यांवरील आर्थिक भार देखील हा कमी होत होणार आहे. याशिवाय नुकसान भरपाईची प्रक्रिया अधिक जलद होणार आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना वेळेत ही मदत मिळणार आहे. तर मित्रांनो, यामधील कोणत्या जिल्ह्यांना या कप ऑफ कॅप पॅटर्न किंवा बीड पॅटर्न याचा लाभ देण्यात येणार आहे? तर मित्रांनो, या पीक विमा योजनेचा लाभ प्रामुख्याने नाशिक, अहिल्यानगर, सातारा, सोलापूर, कोल्हापूर आणि जळगाव या सहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या कप ऑफ कॅप पॅटर्न किंवा बीड पॅटर्न याचा लाभ देण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, या जिल्ह्यातील दोन हजार तेवीसमध्ये दुष्काळामध्ये सर्वाधिक परिणाम झाला होता ज्यामुळे शेत पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते, अशा शेतकऱ्यांनाच या हा पीक विमा देण्यात येणार आहे. मित्रांनो, सरकारने या प्रत्येक जिल्ह्यात नुकसानीचे सर्वेक्षण केले आहे आणि त्यानुसारच भरपाईची रक्कम ही निश्चित केली आहे आणि या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना लवकरच त्यांच्या बँक खात्यावरती ही नुकसान भरपाईची रक्कम ही जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, यापूर्वी महाराष्ट्रातील अनेक भागामध्ये पीक विमा वाटप करत असताना विमा कंपन्यांकडून होणाऱ्या दुर्लक्षामुळे शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम ही मिळण्यास विलंब झालेला होता. तर अनेक शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काची रक्कम मिळण्यासाठी लांबच लांब प्रक्रियेतून यामध्ये जावं लागत होतं. मित्रांनो, या समस्येचे निराकरण करण्यासाठी राज्य सरकारने हा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे विमा कंपन्या हा लवकरच हा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात आला जमा करण्यात येणार आहे. तसेच यामुळे विमा कंपन्या आणि सरकार यांच्यातील समन्वय अधिक मजबूत होणार आहे आणि शेतकऱ्यांना त्यांची नुकसान भरपाईची रक्कम ही वेळेत मिळण्यास ही मदत होणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर या बावीस जिल्ह्यांमध्ये या पीक विम्याचे वाटप करण्यात येणार आहे. तसेच जे दोन हजार तेवीसमध्ये दुष्काळग्रस्त जिल्हे होते या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा ही एक आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, दोन दिवसात शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती या पीक विम्याचे वाटप हे करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया का अशाच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.